उद्देशामागं कुठलाही वेगळा असा हेतू नव्हता. फक्त मतदारामध्ये जनजागृती व्हावी आणि नवीन मतदार आहेत आणि मतदानाची टक्केवारी कुठेतरी वाढावी या उद्देशाने ही आपल्या शोरूमच्या माध्यमातून संकल्पना राबवली गेलेली होती. तरी लोकांच्या मनामध्ये जो गैरसमज आहे तो सर्वप्रथम त्यांनी काढून टाकावा. यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा किंवा कुठल्याही यामध्ये हस्तक्षेप नाही. ही जी स्कीम होती, ही जी ऑफर होती, ही फक्त आपल्या शोरूमच्या माध्यमातून राबवली गेली होती. कुठेतरी लोकांना मतदानाविषयी जागरूकता निर्माण व्हावी. मागच्या 3 ते 4 टप्प्यामधील आपण मतदाराची टक्केवारी पाहिली असेल तर ती निश्चितपणे थोडीशी खालावलेली होती आणि आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघात ती टक्केवारी वाढावी ह्या अनुषंगानं आपण ही ऑफर राबवली गेली होती. आणि मला निश्चितपणे खात्री आहे, या ऑफरचा भरभरून प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे आणि अपेक्षेपेक्षाही जास्त टक्केवारी म्हणा किंवा लोकांचा प्रतिसाद म्हणा या ऑफरसाठी ऑफरला आमच्या पनवेलकरांनी दिलेला आहे.
आज जिल्ह्यामध्ये आपले द्वारकादासचे दुकानं भरपूर आहेत, परंतु पनवेलमध्येच वाटप केलेलं आहे की अनेक ठिकाणी?
नाही नाही, हा उपक्रम आमच्या द्वारकादास श्यामकुमारच्या मराठवाडा ग्रुपमध्ये जसं लातूर असेल, औरंगाबाद असेल, ह्या ठिकाणी पण राबवलेला गेलेला आहे. आणि मागच्या 7 तारखेला लातूरमध्ये हा उपक्रम राबवला होता. तेथील ग्राहकांनी चांगला प्रतिसाद दिला होता. आणि पनवेलसोबतच औरंगाबाद या ठिकाणी सुद्धा हा उपक्रम सेम फॉर्मॅटमध्ये राबवला गेलेला आहे. तिथे सुद्धा ही स्कीम आहे आणि तिथे सुद्धा भरपूर लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे.
हा किती तारखेपासून आपला उपक्रम चालू होता?
आज साधारणतः 5 दिवसापूर्वी ह्याची प्लॅनिंग केली आम्ही आणि 5 दिवसापूर्वी सगळ्या पब्लिसिटी मीडिया असेल किंवा सोशल मीडिया असेल या ठिकाणी आम्ही सगळीकडे पाठवून दिलेलं होतं.